जनसेवा दही काला उत्सवला दोन हजार पंचवीस ला मुरबाडला आलो. आवाज कमी येतो, आवाज. मला ओळखता का तुम्ही? नक्की का? शंभर टक्के. रोहन पाटील दादा, तुमचे प्रथमतः आभार का तुम्ही आम्हाला इथं आमंत्रित केलं, धन्यवाद तुमचा.
दादा, ही बदलापूरची पब्लिक, त्यांना माहिती पडलं प्रसाद टोले इथे येणार आहे. तर सकाळपासून चार चार विचारताय कधी येणार. अरे नाही येईल. आता बाबांच्या वर्षी कांदा आणि भाकर दिली आहे, जरा जेवण शिजल, मटण मुंडी होणार, मग आपला प्रसाद आपल्या सोबत
जरा वेट करायला लागल्यावर मजा येते. गोविंद आला होता, पण मी आंघोळीला गेलतो ऍक्च्युली. असा लपडा झाला त्याच्यामुळे आता ती गेली दरवाजा ठोकून घ्या, पाणी बराच केला इकडं. मी दरवाजा दरवर्षी उघडतो, पण मी आंघोळीला गेलतो ना. तर चला, आपल्याला गावात नाही झाला जमला, कारण तर आता एक वाजला, आपल्याला जायचे भरपूर ठिकाणी आंबट नाही तिकडे जायचे. सो चला चाललो, आंघोळ करतो. बघ आयडल किती मजा आली मॅडम, मजा आली तुला? हम्म
पडशील बाबू, पडशील.
चला आपण आंघोळ करू आणि आपण मुरबाड आणि बदलापूरला जाऊन येऊ. सो चला मित्रांनो, आपण निघलो आता मुरबाडला. मुरबाड नंतर जाऊ आपण बदलापूरला. बायको बाय बाय, सुटकी बाय बाय. चलो तिकडे कोण वाट बघतोय? ओ हो जानू, हं? मोठ्या बाबा आमचा, मोठ्या बाबा चल. आज मोठ्या बाबा असता तर किती त्याला गर्व वाटला असता. हा आपल्यावर जाम जीव होता माझा आजच या. आज त्याला फकर असता त्याच्या नातूवर. हे कधी येतात ते? चल बस. तर मित्रांनो आता आपण निघलोय आणि आपल्या जोडीला आहे Babya the reel star, Mohit the don आणि पापा खाऊन अंगाव मासा डॉन, मोठा डॉन. बाय बाय करा. चला भेटू आपण डायरेक्ट आता मुरबाड.
मुरबाड.
नगरसेवक नंदू वॉकर यांचे स्वागत या ठिकाणी होत आहे. पी एस पवार सरांना विनंती आहे, आपण त्यांचं स्वागत. यानंतर नगरसेवक हिनाजी राव या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत आहे. सरांना विनंती आहे, आपण त्यांचे या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
सुप्रसिद्ध युट्यूबर प्रसादजी टोले यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचा सन्मान लगेच या ठिकाणी सुभाषदादांच्या वतीने संपन्न होणार आहे. जो गाजे त्याचं नाव आहे पवार साहेब सुभाषदादा यांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे, जोरदार टाळ्या. यानंतर छत्रपती संभाजीनगर गोविंद पथक सज्ज होते सहा थरांची सलामी लावण्यासाठी. वा वा. आणि आलम साहेब यांच्या वतीने सुद्धा सहा हजार रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आहे. या गोविंद पथकासाठी जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. प्रसाद दादा, स्वागत आहे तुमचं मुरबाड मध्ये. आपल्या या सुप्रसिद्ध युट्यूबर साठी एकदा जोरदार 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 टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या.
सर्वप्रथम सुभाष दादा यांचे आम्ही आभारी आहोत, त्यांनी आम्हाला इथे आमंत्रित केलं आणि भरपूर पब्लिक पण इथे जमा झालेले वरपर्यंत पार. जो टोकावाचा फोनवर बोलतो नाही आहे. तर अशीच जरा दहीहंडीला असाच सगळीकडे अशी गर्दी करा, जास्त करून आपला सण हा सगळीकडे जास्त दिसून आला पाहिजे. आणि प्लस सगळी जणांनी आपली काळजी घ्या, एवढंच मी बोलत. आणि एकदा माझ्या मागं होऊन जाऊ दे. गोविंदा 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 गोविंदा. Thank you.
याला म्हणतात तुमची खरी ताकद. चला दादा, एखादा तुम्ही ज्याच्यामुळे प्रसिद्ध झाला असा एखादा तुमचा डायलॉग झाला पाहिजे.
हॅलो, तर तुम्हाला माझा आतापर्यंतचा फेमस आपला डायलॉग आहे आईचा, त्याच्यामुळे तुम्ही एवढा मला डोक्यावर उचलून ठेवला. आणि सध्या तो ट्रेंड आता आपला बंद आहे, म्हणजे बंद म्हणजे जे- जेणेकरून आता तुम्ही मला तुमची कॉमेडी, माझी कॉमेडी आवडते, एवढाच माझ्यासाठी बरा आहे. म्हणजे तुमच्या तोंडावर माझ्या व्हिडिओनी तुमच्या तोंडावर जेव्हा हसू येतो तेच माझ्यासाठी पुष्कळ आहे. पण तुमच्या सांगण्याने एक आपला होऊनच जाऊ दे. जनसेवा दही काला उत्सवला दोन हजार पंचवीस ला मुरबाडला आलो.
कार्यकर्त्यांना विनंती, छोट्या मुलांना बाजूला घ्या, सेल्फीवाले सगळे बाजूला घ्या.
डीजे जय आदिवासी गोविंद. कार्यक्रम सगळ्यांनी बाजूला व्हा इकडे. जामनेरी सर. खर तर मराठी माणसाने ठरवलं ना तो काया पालट करू शकतो, इतकी ताकद तुमच्यामध्ये आहे, ती फक्त योग्य ठिकाणी दाखवा. आणि पुढे आम्ही वांदळेकर सज्ज व्हायचंय. खऱ्या अर्थाने माणसं आहे ती म्हणजे आगरी कोळी. बघूया काय thank you दिलं तुम्ही, जादू पण वा. चला.
बोल, काय बोलतो?
मला एक दिवशी ब्लॉक मध्ये घे.
अरे घेतला भाई, तूच आपली जान आहेस.
दादा, मला पण.
यो काय, I love you, I love you too तर बोला लेका.
I love you, I love you.
Me I love you बोलला, तुम्ही I love you to बोला.
I love you. I love you too.
बघला कसा शिकवला जाग्यावर.
दादा जरा दोन मिनिटं येऊन दे, रोग आला तर चांगला गेला तो.
तुम्हाला रोग आलेला व्हिडिओ मध्ये टाकलाय का?
काय बोलून फायदा आहे? थांब, आज येऊन दे. हा बस, चालू जा एकदम.
चल हो चला निघलो बाबा फायनली एकदाचा. एकाने बेकार चिखलान पाय दिला, चिखलान पाय दिला, माझ्या देखत पाय दिला डुबुकून अख्खा माझ्या डोळ्या देखत अख्खा पॅन्टी उरला, अख्खी पॅन मागली. असू दे, प्रेम आहे तुमचा, असाच प्रेम राहू द्या. मला वाटलं हे स्टेजवर कला येत नाही तर यांना चेंगरवलेलं तिकडे खाली फोटो काढायला, तर मना वाटलं बोली अजून येन कला नाही, पण असू दे, प्रे असाच प्रेम राहू द्या.
असाच प्रेम राहू दे.
म्हणजे कसा मजा वाटते जरा, बाकी काय नाही. आणि ऍक्च्युली सॉरी हा, का सगळ्यांच्या जोडीला फोटो काढायला नाही जमला, सगळ्यांच्या मी पलत होतो, काय करणार, पर्याय नाही. कारण तर जर नुसता असा फोटो एकाने ना डावलला होता फोटो काढायला, थांब ना थांब, पुढे जाऊ नको, पुढे जाऊ नको, असा करीत होता तो. अरे बोलू थांब जरा. सो शेवटपर्यंत असाच प्रेम राहू द्या, येत राहीन मी पण. मजा आली पण मुरबाडला. तो आता आपल्याला जायचे बदलापूरला जायचे आपल्याला. <sighs> दमलू, जाम दमलू. यो यो thank you.
Thank you.
Wifi म्हणजे नेटवर्क नाही इकडं ना, तर त्याच्यामुळं वायफाय वर डाउनलोड करतात अख्ख्या व्हिडिओ ना, नंतर बघतात. धन्यवाद. हा
मॅटवरतीच
या युवा बदलापूरच्या दहीहंडी बद्दलची रोहन पाटील शिवसेना युवा सेनेने आयोजित केली आहे.
मला ओळखता का तुम्ही? नक्की का? शंभर टक्के. रोहन पाटील दादा, तुमचे प्रथमतः आभार का तुम्ही आम्हाला इथं आमंत्रित केलं, धन्यवाद तुमचा.
बदलापूरकरांबद्दल, रोहन दादाबद्दल आणि युवा बदलापूर बद्दल.
माझ्याबद्दल नको, तू तुला जे करतो तेच बोल.
आवाज कमी येतो, आवाज चुटकी घरी आहे. आई युवा बदलापूर रोशन पाटील दादाच्या हंडीला आलो. आवाज कमी येतो,
Thank you. एक मिनिट, एक मिनिट. या ठिकाणी माझा शिरगाव आठ थरांची सलामी मिळते. सगळ्यांनी शांतता राखायची. म्हणजेच वर्ल्ड चॅम्पियन का केला जातो, साजरा केला खेळाडू निर्माण झाले ते सादर केले, त्यांना या ठिकाणी सन्मानित करत आहोत. त्यांनी आपल्या सर्वांना आपला प्रेमाचा वेडा करणारा प्रसाद टोले आज आपल्यामध्ये उपस्थित आहे. प्रसाद दादा, ए प्रसाद दादा, हो या इकडे, इकडे आमच्या बदलापूरची पब्लिकला, बदलापूरची पब्लिकला कुठं बोलता कुठं या इकडे बोलता ना, या इकडे बोलता दादा, कुठं इकडं एकदम मजा. दादा, ही बदलापूरची पब्लिक त्यांना माहिती पडलं प्रसाद टोले इथे येणार आहे. तर सकाळपासून चार चार विचारताय कधी येणार, अरे म्हणलं, येईल. आता बाबांच्या वर्षी कांदा आणि भाकर दिली आहे, जरा जेवण शिजल, मटण मुंडी बनवलं, मग आपला प्रसाद आहे आपल्या सोबत. जरा वेट करायला लागल्यावर मजा येते. धन्यवाद प्रसाद दादा टोले. असंच प्रेम बदलापूर वासियांवर करायचं, म्हणजेच बदलापूर वासी तुमच्यावर सुद्धा रिटर्न मध्ये असंच प्रेम करणार आहे.
तर फायनली मित्रांनो पोचलो आता आपण घरी. वाजलत किती, अकरा दहा झालेले आहेत. या टायमाला माझी जवळपास सुट्टी होती आणि मी अर्ध्या रस्त्याला असतो. आज मी खास दोन ठिकाणी आमंत्रण होता, त्याच्यामुळं मी काय केली, रजाच घेऊन टाकली. आज सेल घेतली एक. पण ॲक्च्युली आज मला समजला का स्टेजवर गेल्यावर माईक घेतला ना का आपल्याला जास्त जास्त करून बोलता आला पाहिजे. काय बोलता आला पाहिजे, जेणेकरून काहीतरी माइंडमध्ये ठेवायला पाहिजे का बाबा जे सत्कार मूर्ती आहेत काय आहेत, त्यांना बोलला पाहिजे, यांना बोलला पाहिजे. पण ते आपल्याला काय आपण एवढा विचार करून जात नाही. मग तिथं मग गेल्यावर अचानक माईक भेटल्यावर मग आईच्या गावात काहीतरी बोललो असतो त्या झाला असता. इथंच बघा ना, आता बदलापूरला गेलो रोहन दादा. ॲक्च्युली मी या गोष्टी कशा पाठ करून झाला पाहिजे होत्या, कारण आपल्या ट्रेनसाठी जवळपास लोक आमंत्रित करतात, त्यांना आवडतंय ना त्या गोष्टी. मला समजला आज का मग जेणेकरून आपण जिथं जाणार आहोत ना तिथल्या दोन तीन गोष्टी तरी आपल्याला माहीत पाहिजेत का जेणेकरून ते आपण स्टेजवर जाऊन बोलू शकतो. आता पब्लिकशी बोलायचा कसा, आपला काम कसा आहे, डायरेक्ट आहे, जसा आहे तसाच आहे, काही त्याच्यात वेगळा नाही. जशी टिंगल करणार तशी स्टेज ओपन करणार, असा विषय. साथ द्या, असू द्या. एवढा प्रेम भेटला, एवढा प्रेम का मन खुश झाला. तुमच्यासाठी अजून जोमात काम करीन, अजून व्हिडिओ बनवीन मस्त. तुम्ही हसत राहा, खेळत राहा आणि हसून हसून हसी खुशी जिंदगी जगा. असा तोंड वाकडा करून जेव्हा हसत नसतील ना, अटॅक येऊन मरू नका. एकदम मस्त जिंदगी जगा, हसा खेळा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सो नेक्स्ट टाइम भेटू पुढच्या हंडीला, जिथे आमंत्रण करतील तिथे. सो आता सध्याच्या घडीला बाय बाय. आणि तुमच्या प्रेमाबद्दल I love you. अरे वन मिलियन करा रे बाबा तिकडं मेन चॅनलवर जा प्रसाद टोले आणि वन मिलियन करा. मला तिथं वन मिलियन एकदा बघू दे. म्हणजे तिकडून आपण कसं करू, तिथं आपण वन मिलियन झाल्यावर आपण सिरीज चालू करू, म्हणजे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ कमी करू आणि सिरीज चालू करू. ज्या आहेत त्या बसंती बिसंती मिळवून ठेवल्या त्या सिरीज चालू करू. तुम्ही लवकर जाऊन तिकडे वन मिलियन करा. सध्या पुरती तुमची रजा घेतो. Bye bye.